जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय सत्यजित देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता मोहीम उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद शाळा तडवळे व प्राथमिक आरोग्य केंद्र तडवळे येथे शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय सत्यजित देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त तडवळेचे उपसरपंच ॲडव्होकेट मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहीम उत्साहात पार पडली. यावेळी शाळेतील सर्व झाडांची भांगलण स्वखर्चाने महिला लावून मारुती पाटील यांनी करून दिली. तसेच शाळेच्या समोरील व पाठीमागील गवत कापून स्वखर्चाने श्रीरंग गायकवाड यांनी दिलं. यावेळी शाळेच्या सर्व पटांगणाची स्वच्छता करण्यात आली. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र व परिसराची स्वच्छता करण्यात आली. यामध्ये मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, श्रीरंग गायकवाड, जयसिंग मोहिते, अंकुश पवार, मारुती मोहिते, राजाराम पाटील, प्रफुल्ल पाटील, राकेश पाटील, पोपट चिंचवडे, गणेश दाभाडे, नरेंद्र कांबळे, अधिक पाटील, शिक्षिका गौरी गायकवाड, स्नेहल पाटील आदी मान्यवर सहभागी झाले होते. यावेळी सर्व पटांगणावर स्वखर्चाने तणनाशक मारून मान्यवरांनी दिला. या मोहिमेमध्ये शाळेतील सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.